वंदनीय दादांनी सुरू केलेल्या गुरुमार्गात भक्तांच्या आध्यात्मिक विकासासाठी दीक्षा दिल्या जातात तशी पद्धत आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या दीक्षा कोणकोणत्या आहेत हे पाहणार आहोत व त्यापैकी पहिल्या दीक्षेची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. गुरुमार्गामध्ये एकूण 6 दीक्षांचा समावेश आहे. त्या दीक्षा भक्तांना टप्प्याटप्प्याने दिल्या जातात. त्या दीक्षा पुढीलप्रमाणे. पहिली दीक्षा आहे ती उपासना दीक्षा, दुसरी नामस्मरण दीक्षा, तिसरी अनुग्रह दीक्षा, चौथी गुरुदीक्षा, पाचवी कारण दीक्षा आणि सहावी महाकारण दीक्षा. या दीक्षा केवळ आणि केवळ एक सिद्ध गुरुच देऊ शकतात हे लक्षात घ्या. आता यापैकी पहिली दीक्षा उपासना दीक्षा याबाबत थोडीशी माहिती पाहूया. सर्वप्रथम पूजा आणि उपासना यांमध्ये काय फरक आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. आपण घरी देवदेवतांची जी करतो ती म्हणजे पूजा, परंतु उपासना मात्र याहून थोडी वेगळी असते. एखाद्या सिद्धपीठावर जी केली जाते ती उपासना होय. आता एखादं पीठ सिद्ध आहे हे कसं ओळखायचं, तर कोणतंही पीठ तेव्हाच सिद्ध होतं जेव्हा त्या पीठावर निरंतर किमान 12 वर्ष सेवा पूजा केली जाते. अशा सिद्ध पीठावर केलेली सेवा व पूजा म्हणजेच उपासना होय. तर हा फरक आहे पूजा आणि उपासना यांमध्ये. हे लक्षात घेणं गरजेचं आहे की 30 दिवस म्हणजे 1 महिना निरंतर घरी केलेल्या पूजेचं फळ हे सिद्धपीठावर केलेल्या एका दिवसाच्या उपासनेच्या बरोबरीचे असते. तर अशी ही उपासना दीक्षा ही गुरुमार्गातील पहिली दीक्षा आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुढील क्रमांकावर आपण मेसेज करू शकता. वंदनीय दादा भागवत यांनी सुरू केलेल्या गुरुमार्गातील सर्व प्रकारच्या साधना, उपासना, दीक्षा, आरती, निराकरण, कामकाज या सर्व परंपरा त्यांनी घालून दिलेल्या पद्धतीनुसार प्राप्त करून घेण्यासाठी Shri Shaktipeeth Umbraj येथे आपण भेट द्यावी. याबाबत अधिक विषयांची सखोल माहिती शक्तिपीठ Umbraj येथील गुरु श्री श्रीपाद दादा यांच्या या यूट्यूब चॅनलवर देखील आपल्याला मिळू शकेल. धन्यवाद.